आम्ही इथं खेळायला आलो होतो मित्रांनो. हा साहिल दिसतोय का?
बघू शकता तुम्ही, उदास झालेली टीम आमची.
बघू शकता. याला त्याच्या सख्या चुलत भावाने बॅटिंग नाही दिली राव. हा
भावकीतले.
यांचा बांधला बांधे म्हणतात काय? तुम्हाला काय म्हणायचे साहिल याच्याबद्दल?
टीमला जरा वेगळ्या प्लेयरांची गरज आहे चांगल्या माझ्यापेक्षा, त्यामुळे बॅटिंग दिली.
अशोक, काय वाटतंय तुला, टीम चेंज करायची का आपण?
अजून किती चांगलं
हा, आपली नवीन एंट्री करायची का? मला नाही वाटत आगेन, मला नाही वाटत आगेन आता आपल्याला.
किती प्लेयराची आपण T10 ला टीम टाकू, T10 ला.
विक्रम, तुला काय वाटतंय?
मी बंद करणार खेळायचं आता.
विक्रम तर डायरेक्ट बंदच करायचं म्हणतोय. पप्पू सर, तुम्हाला काय वाटतंय?
अयो.
तुम्ही बघू शकता आमची टीम पूर्ण नाराज झालेली कॅप्टन.
मला तू लांब राह त्याच्यापासून, तू लांब राह.
आम्हाला दुसरी नवीन टीम टाकायची. आवी, काय वाटतंय तुला?
अरे हान हान त्यांची विकेट गेले मग गेले बा, दुसरं काय
निस्त
हान नुसतं हान यायला.
खेळायला नाही.
निस्त म्हणतंय पॉवर प्लेची शेवटची ओव्हर आहे, मला पण मार म्हणतंय, मला बळच रिव्हर्स मारायला लावलंय.
हेडफोन दे रे, मी गाणी टाकून जातो.
असं कुठं असतं का?
मला मला अटॅकिंग खेळ, अटॅकिंग.
आवाजच नाही आला पाहिजे.
अटॅकिंग खेळ. आम्हाला नव्हतं ओपनिंगला पाठवायचं, नव्हतं जे पत्त.
आपण विकेट विकेट हे किरण्या
आहा क्रांती.
आउट
या इथं आपण पाहू शकता मोन्या, मायामुळे दुःख झाले या मोन्याला. ठीक आहे, पण त्याने
नाही नाही नाही, याच्यात मोन्या तुझी चुकी 100%. तू लक्षच नव्हतं, रन होता, रन ऑन होता तो.
अरे रन,
तू तिकडे तिकडे लावड्या विमल काढून बसलाय खायला रेडी त्या स्टाईल मध्ये.
मोने जागी अमोल पाहिजे होता. अमोल तो जाडा.
अरे लक्षाचा विषय नव्हता.
साहिलचं काय प्रतिक्रिया घे, साहिलची प्रतिक्रिया घे.
अशोक मास्क काढ.
अशोक.
काय वाटतंय आपल्याला घेईन का हा परत? हा
आपल्याला आजच हाकलून द्या जरा संध्याकाळपर्यंत.
प्लेयरांना बोर झालं त्यांच्या सगळ्या.
बोर मग खेळते तर अशी.
अशा चार बघा, अशा चार बघा, अशाची बाउंड्री बघा अशाची.
मोन्या मोबाईल आहे का माझा?
आशाचा बोचा बघ, बाउंड्री बघ. ओ आज DRS घ्या, DRS.
गप आहे बाबा.
अंपायर बसते तिकडे, DRS घेतो मग.
एक तर आपल्याला
कॅप्टन
अरे पण तुम्ही यांना पाठवलं किरणा, तुझ्या तू का बरं नाही आलं?
किरण नाही पाठवलं रे.
मी तुला काय म्हणलं, मी अंपायर असताना तू तुझा गेम खेळ, जे शुअर आहे तेच मार, सांगितलं होतं ना तुला.
तेच करायला पाहिजे होतं आपण, गोल्स त्याला मारायला गेलो.
ए तुझ्या घाल, ओरडू नको बाई.
बाउंड्री बाउंड्री
गेला बाउंड्री बाउंड्री, शाबास आशा.
ए मी त्याला, तुला काय वाटतंय बाबा, रोहितला कॅप्टनशिप पदावरून काढायचं का नाही आपण?
लेग अंपायर चौका देतो. ओके ओके,
काढून टाका.
ए, तुला काय वाटतं जायला?
मला काही वाटत नाही, तुम्ही नंतर व्हिडिओ दाखवशाल.
तुला शुभम? मला असं वाटतंय, माझा तर स्पष्ट मत आहे की त्याला कॅप्टन पदावरून काढावं.
नंतर हा व्हिडिओ दाखवेन त्याला स्वतः येईल.
तुला काय मत आहे आव्या? माझ्या मताशी सहमत आहे का नाही तू?
मी साहिलच्या मताशी सहमत.
तू अशोक?
मी संन्यास घेतो, मग टीम व्यवस्थित चालव.
साहित्य म्हणे
तू संन्यास नाही, तू वेळ काढून मर.
पुढच्या मॅच पासून मी संन्यास घेतो.
आम्ही मित्रांनो आता हे बघा मित्रांनो, आमच्या टीम मध्ये सध्या फुटाफुटी चालू आहे. दोन प्लेअर फुटलेत. एक तो दिसतोय का मास्क लावलेला, तो फुटलाय. हा पण फुटणार आहे, हा पण फुटणार आहे, हा पण फुटणार आहे. आम्ही नवीन टीम. ओ गणेश सर, ओ गणेश सर, ऑर्गनायझरचा नंबर देता का आम्हाला? टीम टाकायची आम्हाला.
तुमच्या टीम मध्ये खेळतो.
हा काय शॉट अशा माईला.
आयला मायला चायला.
चौका
हा आमचा कॅप्टन आहे ना, याचे 50 नाही झाले, हा दुसऱ्यांचे होऊन देत नाही. सत्य बोलतो आम्ही. का बरोबर आहे का नाही? साहिल्या साहिल्या, हे पहा डोळे.
एबीबी माझा.
ए ओव्हर झाली, ओव्हर.
पहा डोळे, कॅप्टनला काढा.
तुम्हाला 5च बॉलची ओव्हर आहे, पटपट टाका.
उघडा डोळे पहा नीट.
उघडा डोळे पहा. हा
66.
साहिल तू जायला पाहिजे होता आता. साहिल गाडगे राहिला बॅटिंग.
आता विक्रम कसा आउट होईल तुम्हाला काय वाटतंय?
बोल्ड.
प्रतिक्रिया अशोक.
बोल बोल.
तुला कट आउट.
हे पण त्यांनी खेळायला पाहिजे, 100 रन झाले पाहिजे.
मला तर वाटतंय तो रनआउट व्हायला बसलाय आणि रोहितच्या शिव्या खायला बसलाय. <laughs> तुला काय वाटतंय पप्या?
हा सेम. रोहितच्या शिवाय खाणार तो.
आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, मोरिया वॉरियर्स. काय तुम्हाला लिंक पाठवतो आज बस.
चार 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 चार.
आता अशा तऱ्हेने ह्या नंबर 7चा विक्रम प्लेअर आहे, त्याला 8 वर्ष झालं आमचा कॅप्टन चढवतोय. हा तो चार वेळा मित्रांनो बोल्ड झालाय, पण त्याचा बोल्ड व्हायचं कारण एकच होतं, रोहितचा pressure.
त्याला 10ला पाठवलाय.
Oh my god, oh my god.
त्याला सांगितलंय 20 वर खेळायचे, ते म्हणते.
हा आमचा कॅप्टन आहे, हा आमचा कॅप्टन आहे, मॅन फ्रॉम निमगाव सावा.
साईला सांगायचा टाकाली उडून टाकते.
पार घोडे लावलेत आज.
सगळ्यांना चान्स होता आज, ज्याला खेळा नाही भेटला त्याला चान्स होता, त्यांना नाही करता त्याला काही करू शकत नाही.
काय करायचं? सिलेक्टर कुठे आहे टीमचे?
काय बाबू?
ही टीम कोणी सिलेक्ट केली? सिलेक्टर कुठे?
ये बघ इथं.
हे बघा
अरे तो एक चौकार मारला, आउट झाला तू.
कोण, अशोक ना? अशोकने शॉर्टले क्वालिटी,
अशोकला एकच मॅच खेळायला भेटली तरी कसं खेळलाय बघ.
अशोकने शॉर्टले क्वालिटी मारला, पण काही म्हण अशोक त्या शॉट साठी हा आमचा मास कॅप्टन ना, कॅप्टन नाही
तो आउट होता, तो प्लेअर पुढे आला होता म्हणून.
साईज टास्क पण साईजला.
षटकार मारतो काय?
गेला. हे बघा मित्रांनो, हा आमचा कॅप्टन आहे.
सबस्क्रायबर लगेच भेटतात.
याच्याबद्दल लय काय काय बोलत होता आम्ही. साहिल पण बोलला, मी ऐकलं. नाही सहाव्या नाही, साहिला म्हणला आमचा बांधला बांधे, मला लय हे करतो. आणि हा म्हणतो मी आउट नव्हतो, मी आउट दिला. हा तो डुक्कर तोंडाचा. चला मित्रांनो भेट.
की आज प्रो बनवून दाखवायचं आणि पुढच्या बॉलला आउट झाला.
हे बघा मित्रांनो,
मी एकदम रिलॅक्स राहिलो.
याला म्हणलं लय वर बाकी.
फुलटच बॉलला केला त्यांनी, लेग वरनं बघितलं, फुलटच बॉलला खाली मारले, तर तो काय म्हणला प्रो बनवू.
हा साहिल आहे निमगाव सावा.
मी म्हणलं ठीक आहे, हा प्रो झाला परत.
हा म्हणतो मला चान्स नाही भेटला. तुला चान्स का नाही भेटला? हा आता काय
भेटला होता रे, पण काय
अशोक सर मस्कर तिथे येऊन मला म्हणला आज आपल्याला दाखवून द्यायचं
म्हणला 11 नंबरचं का सांगतो तू?
माती खाली.
आपण प्रो आहे. आणि पुढच्या बॉलला मोने आउट झाला हातात मारून.
नंबरचं का सांगतो? अरे नंबरचं सांगायचं नाही. किती बॉल शिल्लक होते रोहित सर? तुम्ही
6 ओव्हर 36 बॉल.
60 बॉल शिल्लक होते.
60 बॉल शिल्लक म्हणजे लय मोठा चान्स आहे. विकेटचं काय नाही, तू खेळ ना असं टुचू टुचू.
मी रिटायरमेंट घेतो आज.
हा ठीक आहे, ठेवू का?
आज माझा शेवटचा दिवस आहे.
चला बाय.